नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आजचा आपला टॉपिक आहे की मुलांना आपण इंग्लिश मीडियमला admission घेतो तर आपल्याला काय काय त्याची काळजी घ्यावी, त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ आहे की आपण काय काय मुद्दे लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्ही घेतलं इंग्लिश मीडियमला admission, खूप चांगली गोष्ट आहे, पण बघा आपण स्वतः मराठी मीडियममधून शिकलेलो असतो, तर आपण जेव्हा मुलाला इंग्लिश मीडियममध्ये घालतो तेव्हा त्याला सगळे सगळे सब्जेक्ट इंग्लिशमध्ये असतात. मराठी विषय सोडला तर बाकी सगळे सब्जेक्ट मुलाला हे इंग्लिशमधूनच करायचे असतात. तर आपण एकदम नर्सरीपासूनच मुलावर तुम्ही फोकस केला पाहिजे की पुढे जाऊन फर्स्ट सेकंड थर्डला की त्याला प्रॉब्लेम येऊ नये, म्हणून तुम्हाला नर्सरीपासूनच फक्त ABCD शिकवायची नसते. तुम्हाला जर तुमच्या मुलांना इंग्लिश मीडियमला घातलं आहे तर ही गोष्ट माहीत असायला हवी की फक्त ABCD शिकून होत नाही, तुमच्या मुलाला व्यवस्थित वाचता आलं पाहिजे आणि लिहिताही आलं पाहिजे. रट्टा मारून स्पेलिंग करून होत नाही. तुम्ही सांगा किती स्पेलिंग पाठ करणार मुलं तरी. तर मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे की पहिल्यापासूनच थोडं फोकस करायचं मुलावर आणि मुलाकडून तुम्हाला फोनिक्स व्यवस्थित करून घ्यावं लागणार आहे. फोनिक्स म्हणजे काय, दुसरं तिसरं काही नसून ती भाषा मुळापासून शिकण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे ते म्हणजे फोनिक्स. जसं आपल्या मराठी मातृभाषेमध्ये आपण मराठी शिकताना अ आई शिकतो, तसंच फोनिक्समध्ये मात्रा शिकतो, वेलांटी शिकतो, आपण उकार वगैरे सगळं मुलांना शिकवतो आणि त्याच्यानंतरच आपली मुलं बाराखडी शिकतात आणि त्याच्यानंतरच मुलं छोटे छोटे शब्द बनवायला शिकतात, लिहायला शिकतात आणि नंतरच ते मोठे मोठे वाक्य लिहायला शिकतात. तर तसंच मराठीमध्ये आहे. आपली मातृभाषेमध्ये आपण काय करतो, पहिली बोलायला शिकतो, कारण ती आपली मातृभाषा आहे. आपण पहिली ती बोलायला शिकतो, त्याच्यानंतर आपण ती वाचायला शिकतो आणि वाचल्यानंतर लिहायला शिकतो. पण इंग्रजीचं अगदी त्याच्या अपोजिट आहे, त्याच्या विरुद्ध आहे. आपण काय करतो, पहिली इंग्रजी लिहायला शिकतो, त्याच्यानंतर वाचायला शिकतो आणि वाचल्यानंतर बोलण्याचं बघू, बोलण्याचं नंतर शिकतो. तर जर तुम्ही इंग्लिश मीडियमला मुलांना घालणार असाल तर तुम्हाला तसं घरी वातावरणही क्रिएट करायचं आहे, तुम्हाला मुलांबरोबर इंग्रजीही बोलायचं आहे. आपल्या चॅनेलवर इंग्रजीचेही व्हिडिओ आहेत, तुम्ही मराठी व्हिडिओंना खूप सारं प्रेम दिलं आहे. आता मी इंग्रजीच्या व्हिडिओंवरही फोकस करणार आहे. आपल्या चॅनेलवर प्लेलिस्ट आहे की इंग्रजी शिका शून्यातून, त्याच्यात आता सध्या 3 व्हिडिओ आहेत. यापुढेही मी ते व्हिडिओ कंटिन्यू करणार आहेत आणि त्याच्यावर व्हिडिओ रेग्युलर येत राहणार आहे. जर तुम्ही मुलांना इंग्रजी माध्यमात घातलं असेल तर त्यांना इंग्रजी शिकवा, पण ती मराठीच्या मदतीने. तुम्ही बाहेर फोनिक्स क्लासेस लावू शकता, पण मी तुम्हाला सांगते तिथे काय प्रॉब्लेम होतो. तुम्ही बाहेर फोनिक्स क्लास मुलाला लावले तर तिथे ते अमेरिकन ॲक्सेंटनुसार तुमच्या मुलाला फोनिक्स शिकवणार आहेत. म्हणजे आता बघा, नचा साऊंड आपण मराठीमध्ये मी माझ्या मुलाला स्वतःच्या शिकवले साऊंड, मी ते मराठीची मदत घेऊन शिकवले, तर ते मी त्याला एन सेज न शिकवलं आहे. पण तसं जर तुम्ही अमेरिकन ॲक्सेंट पाहिला तर न बोलायचं नाही, तुम्हाला असं बोलायचं आहे. एम सेज म नाही बोलायचं, असं बोलायचं आहे. तर मुलं कन्फ्यूज होतात आणि आपल्या घरी मराठी बोलली जाते, त्यामुळे मुलं ती कन्फ्यूज होतात. आपला मेन मुद्दा काय आहे ह्या टाइमला, अमेरिकन ॲक्सेंट तो मोठा झाल्यावर स्वतः स्वतः शिकेलच त्याचा, पण आता काय गरज आहे इम्पॉर्टंट आपल्यासाठी की त्याला व्यवस्थित वाचता येणं आणि वाचल्यावर त्याला लिहिता येणं, स्पेलिंग बनवणं, स्पेलिंग मेकिंग त्याला जमलं पाहिजे. आणि त्यासाठी जर तुम्ही बाहेर फोनिक्स क्लास लावले तर तिथे तुम्हाला मराठीमध्ये मराठी साऊंडनुसार घेणार नाही, कारण की त्या टीचर जॉली फोनिक्स घेतात आणि बऱ्याचशा टीचर ह्या अमेरिकन ॲक्सेंटच तुमच्या मुलाला शिकवणार, त्यामुळे तो कन्फ्यूज होईल. ॲक्शन करून ते शिकवणार, ॲचा साऊंड, ईचा साऊंड, आयचा साऊंड आणि बाकी सगळे कॉन्सनंट, म्हणजे सगळ्या 26 लेटर. आणि फक्त ते 26 साऊंड नसतात, त्याच्या व्यतिरिक्तही भरपूर गोष्टी असतात. हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्ही जर मुलांना इंग्लिश मिडियमला घालणार असाल तर पहिल्यापासून फोकस करा आणि प्रत्येक गोष्ट, कोणतीही भाषा शिकायची असेल तर ती मुळापासून शिकावी. तुम्ही नुसतं मुलाला सांगितलं की हे पाठ कर, हे पाठ कर, ही स्पेलिंग पाठ कर, ती स्पेलिंग पाठ कर, जसं जसं त्यांचे वर्ग वाढत जाणार, स्टँडर्ड वाढणार, फर्स्ट सेकंड थर्ड, तसं तसं डिफिकल्ट होत जाणार. मुलं पण किती पाठ करणार, किती रट्टा मारणार. त्यापेक्षा मुलांना स्पेलिंग मेकिंग शिकवा आणि काही अवघड नाही आहे त्यात. त्या जर तुम्ही व्हिडिओ फर्स्ट टाइम आपला पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. यापुढे इंग्लिशचेही व्हिडिओ मी अपलोड करणार आहेत, रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत इंग्लिशवरही. मला जसे जमेल तसे आठवड्यातून एक दोन व्हिडिओ, एक एक व्हिडिओ तर कंपल्सरी मी इंग्लिशचा करणारच आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नुसतंच फोनिक्स पण व्यवस्थित शिकवलं पाहिजे. अमेरिकन ॲक्सेंट तुमच्या मुलाला आता समजणार नाही. खूप सारे न ला न बोलायचं असतं, मला बोलायचं असतं, पण मी माझ्या मुलाला शिकवताना एमसेज मस्ट शिकवलं आहे. आपल्या चॅनलला फोनिक्सचे साऊंड पण आहेत, तुम्ही पहा. आणि जर तुम्ही स्वतःही घरी शिकवू शकता, तुम्हाला क्लास लावायची गरज नाही, आपले व्हिडिओ पाहून तुम्ही शिकू शकता. तर मला हेच सांगायचं आहे की तुम्ही अजिबात मुलाला स्पेलिंग पाठ करायला, रट्टा मारायला लावू नका. एक काही स्पेलिंग असतात की अशा की त्या तुमच्या मुलाला कराव्याच लागते, पण 80% तुमचा मुलगा जर फोनिक्स शिकला तर 80% स्पेलिंग तो स्वतः बनवू शकतो. मी तर म्हणे 80 to 90% स्वतःच बनवेल, त्याला स्पेलिंग बाय हार्ट करायची गरज नाही. माझा स्वतःचा मुलगा एकही 99% तो स्पेलिंग बाय हार्ट करत नाही आणि मी त्याला तशी सवयच लावली नाही. तो स्पेलिंग बनवतो, तो तोंडाने उच्चार करतो आणि स्पेलिंग बनवतो. आता एखादी स्पेलिंग बनवायची असेल तर तो पहिला तर तो साऊंड तोंडातून काढतो की ती स्पेलिंग बनवण्यासाठी आपल्याला बोलायला हवं, तसं तो बोलतो आणि मग तशी स्पेलिंग बनवून मला ओरली सांगतो. तर हीच पद्धत खूप उपयोगी आहे. स्पेलिंग पाठ करून काही होत नाही, मुलांना समजतच नाही ना मग स्पेलिंग कसं बनतं ते, ते नुसतंच पाठ करत राहतात. आणि काही काही स्पेलिंग एवढ्या मोठ्या असतात की मुलांना किती लक्षात राहणार. एखाद दुसरं स्पेलिंग जरी चुकलं तरी पूर्ण त्याचा अर्थ बदलतो. त्यामुळे मुलांना स्पेलिंग कधीही बायहार्ट करायला लावू नका. एखाद दुसरे ठीक आहे, पण सगळ्या स्पेलिंग नाही बायहार्ट करायला लावायच्या, त्यांना तुम्ही बनवायला शिकवा. त्या सगळ्या ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जर तुम्ही इंग्लिश मिडियमला घातला असेल तर नक्कीच ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि इंग्लिश मिडियमला घातलंय म्हणून बऱ्याचशा पॅरेंट्स, बऱ्याचशा आई काय करतात की फक्त इंग्लिश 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 आणि इंग्लिशकडंच लक्ष देतात, मराठीकडे अजिबात लक्ष देत नाही. तर असं करू नका. मुलांना मराठी ही तितकीच आली पाहिजे, ती आपली मातृभाषा आहे, त्यामुळे तीही तितकीच आवडीने मुलांनी शिकावी. लहानपणापासूनच मुलामध्ये ही गोष्ट रुजवा की तुला इंग्रजी बरोबर मराठी ही तितकंच आवडीने शिकायचं आहे. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.